उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
आदिवासी दिनासाठी पेसा निधीतून खर्चास मंजुरी, कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाची लाट. दिंडोरी तालुक्यातील पेसा क्षेत्रातील ग्रामपंचायतींना यंदा जागतिक आदिवासी दिन नऊ ऑगस्ट साजरा करण्यासाठी पेसा आराखड्यातील पाच टक्के निधीचा वापर करण्याची अधिकृत मंजुरी मिळाली आहे. त्यामुळे ग्रामस्तरावर आदिवासी संस्कृतीचे जतन व संवर्धन करण्यासाठी मोठी संधी निर्माण झाली असून कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. या निर्णयामागे अंबानेरचे माजी सरपंच संतोष रेहरे यांचा पुढाकार असून त्यांच्या पाठपुराव्यामुळे ग्रामसेवक व पेसा समित्यांना याबाबत पुन्हा स्पष्ट मार्गदर्शन करण्यात आले. दिंडोरी पंचायत समिती कार्यालयात गटविकास अधिकारी भास्कर रेंगडे यांच्या प्रमुख उपस्थितीत नगरसेवक नितीन गांगुर्डे, जिल्हाध्यक्ष गुलाब गांगुर्डे, आदिवासी कोळी महासंघ मित्रानंद जाधव, संतोष रेहरे यांच्यासह आदिवासी प्रतिनिधींनी या संदर्भात सविस्तर चर्चा केली. गटविकास अधिकारी रेंगडे यांनी स्पष्टपणे सांगितले की पेसा निधीचा वापर केवळ आराखड्यातील तरतुदीनुसारच करता येईल. ग्रामसभेत मान्यता घेऊन नऊ ऑगस्ट आदिवासी दिनाच्या आयोजनासाठी नियोजनबद्ध खर्च करावा. हा निधी कोणत्याही परिस्थितीत इतर कारणांसाठी वापरता येणार नाही. तसेच पुढील पेसा ग्रामसभांमध्ये आदिवासी परंपरा, संस्कृती, वारसा जपण्यासाठी आराखड्यात आवश्यक तरतूद करावी, अशी सूचना देण्यात आली. या बैठकीनंतर दिंडोरी पंचायत समितीने सर्व पेसा क्षेत्रातील ग्रामसेवकांना पत्र पाठवून याबाबत सूचना दिल्या असून निधी खर्च करताना शासकीय नियमांचे पालन करण्याचे निर्देशही देण्यात आले आहेत.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.